गुजरातमधल्या bilkis bano प्रकरणात सुप्रीम कोर्टाने ज्या आरोपींना गुजरात सरकारने आणि केंद्र सरकारने सोडलेलं होतं तो निर्णय रद्द केला आणि पुन्हा त्यांच्या तुरुंगात त्यांची पाठवणी करण्याचा मार्ग मोकळा करून दिला आहे. असं एक आता सकाळपासून वाचायला मिळतं आहे. त्याच्यावरती सोशल मीडियासुद्धा मोठी चर्चा सुरू आहे. काही लोक सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयाचं स्वागत करतायत, पण मला त्यात स्वागत करण्यासारखं काही असं वाटत नाही आहे. आपल्याकडे एक तत्त्व आहे की न्यायाला विलंब हे सुद्धा न्याय नाकारण्यासारखं आहे. एकतर bilkis bano ह्या प्रकरणामध्ये न्याय मिळायला मोठा उशीर झालेला आहे आणि त्यानंतर तो न्याय मिळाल्यानंतरसुद्धा असे काही राजकारणी ह्या देशामध्ये सत्तेमध्ये येतात की ज्यांना निवडणुकांसाठी आपले जे मतदार आहेत त्यांना खुश करण्यासाठी सामूहिक बलात्कारातल्या आरोपींना मोकळं सोडायला जरासुद्धा लाज वाटत नाही, अशा प्रकारचे सत्ताधारी या देशामध्ये सध्या आपल्याला लाभलेले आहेत. आणि त्यांचं सोडून द्या, परंतु एकतर ज्या मतदारांसाठी त्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे बलात्काराचे आरोपी सोडले जातात, तर ह्या देशातला तो तथाकथित मतदार जो आहे, जो संस्कारी फार आपल्या सनातनी परंपरा सांगत संस्कारांच्या गोष्टी करणारा समाज आहे, तर तो सरकारला असं ठणकावून सांगत नाही, त्याच्यातलं कोणी उभं राहून सांगत नाही की हे असं करू नका आणि या पद्धतीने तुम्ही बलात्काराचे आरोपी सोडून मोकळे सोडून आम्हाला खुश करण्याचा प्रयत्न करू नका, ही घाणेरडी लज्जास्पद गोष्ट आहे, असं सांगणारं कोणी त्या समाजातून उठत नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन की लोक त्याला भुलतात या सगळ्या गोष्टींना, आणि हे कसं आमच्या धर्माचं सरकार आहे ज्या आमच्या धर्मातल्या सामूहिक बलात्काराच्या आरोपींना सुद्धा सोडतं, ह्याच्यावरती आता खुश होणारी मंडळी समाज आता आपण निर्माण केलेला आहे गेल्या आठ दहा वर्षामध्ये. ते सरकार तिथे निवडणुका होतात, सरकार सत्तेवरती येतं आणि मग सगळा तिथून पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानंतर मग सर्वोच्च न्यायालय त्याच्यावरती तारीख देऊन निर्णय घेतं, सुनावणी घेतं आणि मग म्हणतं की हे सगळं चुकीचं झालेलं आहे आणि ती निर्णय जो आहे तो रद्द करतं. म्हणजे आता एक पॅटर्न तयार झालेला आहे की राजकीय पक्षाला जो इथं एक बलाढ्य राज राजकीय पक्ष आहे, ज्याने इथल्या लोकांच्या धर्मभावनेला हात घालून या देशाच्या सगळ्या संविधानिक सं संस्थांचं वाटोळं केलेलं आहे, अशा प्रकारच्या राजकीय पक्षाला तो जसा वागतोय तसं वागू द्यायचं, त्याला उन्माद माजवू द्यायचा, जो नंगानाच करायचा आहे तो करू द्यायचा आणि मग त्याचे दुष्परिणाम सगळे झाले, सगळं विस्कटून गेलं, फार उद्ध्वस्त होऊन गेलं की मग मात्र एक शहाजोगपणाचा आव आणून हे चुकीचं झालेलं आहे असा निर्णय घेऊन चित्र निर्माण करायचं की ह्या देशामध्ये न्यायालयीन यंत्रणा अजूनसुद्धा शाबूत आहे आणि ती निपक्षपातीपणे काम करते. एक धुळफेक लोकांच्या डोळ्यामध्ये करण्याचा प्रकार सगळे मिळून एकत्र मिळून करतायत असा प्रकार आहे. आपण महाराष्ट्र सरकारच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयातून बघितलेलं आहे, एक बेकायदेशीरपणे उभं राहिलेलं सरकार काम करतं, निर्णय घेतं आहे, वागतं आहे, राज्याचा कारभार करतं आहे आणि सर्वोच्च न्यायालय हे सरकार बेकायदेशीर आहे किंवा चुकीचं झालेलं आहे हे सांगायला एक मोठा काळ जाऊ देतं आणि आजसुद्धा त्याच्यावरती अनिश्चितता आहे. तर प्रत्येक विषयाच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टीची पुनरावृत्ती वारंवार होते. त्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये फार काही गर्व बाळगण्याचं किंवा अभिमान बाळगण्याचं, कौतुक करण्यासारखं काही नाही आहे. सर्वोच्च न्यायालय खूप गंभीर विषयामध्ये निर्णय घ्यायला वेळ घेत आहे, त्याच्याबद्दल चिंता व्यक्त झाली पाहिजे. या देशामध्ये सामूहिक बलात्काराचे आरोपी सोडणारं सरकार या देशात सत्तेत आहे, त्याची लाज आपल्याला वाटली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अशा प्रकारे तुम्ही सामूहिक बलात्कारातले आरोपी जर सोडले तर तुम्ही आम आम्ही तुम्हाला मतं देऊ असं सौदा करणारा निर्लज्ज समाज आपल्या ब- सभोवताली आहे, त्याची आपण सगळ्यांनी लाज बाळगली पाहिजे. आणि ह्याच्या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या बलात्काराच्या आरोपींना सरकार सोडायचा निर्णय घेण्याची हिंमतसुद्धा करणार नाही असं वातावरण आपण ह्या देशामध्ये निर्माण करू शकतो का, त्याबद्दल आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे.